देशभरात आज दत्त जन्म उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा केला जातोय. शिर्डीच्या साईबाबा मंदिरातही हा उत्सव मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. साईबाबांच्या मंदिरात चांदीच्या पाळण्यात दत्तमूर्ती ठेवून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुणगान केलं जातं. आज संध्याकाळी 6 वाजता श्री दत्त जन्माचा उत्सव साई मंदिरात साजरा करण्याची प्रथा गेल्या अनेक वर्षांपासून चालत आली. साईबाबांना श्री दत्त अवतार मानत या पावन दिवशी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी 2 लाखाहून अधिक भाविक शिर्डीमध्ये दाखल झाले आहे. आज दिवसभर साई समाधीवर श्री दत्त यांचा फोटो ठेवून त्याची पूजा केली जाते. साईबाबांनी आपल्या जीवनकाळात अनेक लीला दाखवल्या. जगातील एकमेव अशी मस्जिद जिला द्वारकामाई म्हणून संबोधलं जातं ती शिर्डीत बघावयास मिळते. या ठिकाणी अनेक भक्त बाबांनी प्रज्वलित केलेली धुनी पाहण्यासाठी आजही येतात. बाबा हेच आमचे राम, रहीम, कृष्ण, दत्त, विठ्ठल म्हणत त्यांना अनेक भाविक विविध रूपात दर्शन देत असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. आज सकाळपासून बाबांना सुवर्ण अलंकारांनी मढवले असल्याने आज साई साक्षात दत्तरूप दिसताय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.